Audio Jungle. Audio Jungle.
उमेद जीवन्नोती अभियान केडर व समूहातील महिलांचा येवला तहसील आणि येवला पंचायत समितीवर मोर्चा. येवला तालुका येथील उमेद अभियानचे काम घरघरात पोहोचविणाऱ्या सी आर पी, बँक सखी, सी टी सी, पशु सखी, कृषी सखी यांच्यासह समूहातील बचत गटातील महिलांना शासनाने फसवणुकीचे चुकीचे धोरण अवलंबल्याने महिला आक्रमक होऊन येवला पंचायत समिती येथे मोर्चा काढून शासनाची डोळे उघडणी व कान उघडणी केली आहे. यावेळेस विमल आस्वाद, सीमा पवार, विशाल ठमके यांनी आपल्या बोलण्यातून शासन स्तरावर आमच्या मागण्या मंजूर व्हाव्यात व आमचेवर अन्याय अत्याचार होईल असा निर्णय घेऊ नयेत, अन्यथा शासन विरोधात एल्गार मोर्चा राज्यातून मंत्रालयावर घेऊन जाऊ अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. उपस्थित महिलांनी घोषणाबाजी करत महाराष्ट्र राज्य शासनाने अंमलबजावणी लवकर लवकर करावी, जेणेकरून येत्या दोन हजार चोवीस रोजी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत याचे पडसाद उमटल्याशिवाय आम्ही उमेद अभियानची नारी शक्ती दाखवल्याशिवाय राहणार नाही, असे व्यक्त त्यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी प्रवीण पाटील, येवला तालुका प्रतिनिधी.
उमेद विभाग स्वतंत्र झाला पाहिजे. उमेद विभाग स्वतंत्र झाला पाहिजे. जय उमेद, जय जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद. उमेद विभाग, उमेद विभाग. उमेद विभागाची मागणी, उमेद विभागाची मागणी. जय उमेद, जय जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद.
येवला पंचायत समिती ह्या आवारामध्ये व्हिडिओ व्हिडिओ साहेबांच्या आवारामध्ये तुम्ही एक निवेदन देण्यासाठी आलेले होते ना?
निवेदन दिलं आहे. अं, त्यानंतर आमचा नऊ तारखेला बुलढाणा येथे अधिवेशन आहे पूर्ण महाराष्ट्राचं, त्यासाठी पूर्वतयारी चालली आहे.
तुमच्या संघटनेच्या पूर्व मागण्या काय?
आमच्या संघटनेच्या पूर्व मागण्या आहे का सर्व कर्मचारी एक कायमस्वरूपी सेवेत झाले पाहिजे, आमचा विभाग वेगळा झाला पाहिजे, या आमच्या मागण्या आहेत.
महिला कोण बोलणार?
माझे नाव विमल खंडेराव अस्वद. मी येवला तालुक्यावर I C R P पदावर कार्यरत असून आमच्या येवला तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी केडर कार्यरत आहे. आमच्या कार्य उमेद अभियानामध्ये जे स्वयंसहायता समूह चालू आहे ते सर्व या उमेद अभियानावर अ, अवलंबून आहे. तर आमच्या शासनाला एकच अ, मागणी आहे की सरकारने आम्हाला अ, कन अ, जे आमचे शा पदाधिकारी आहे किंवा शासना कर्मचारी आणि अ, हे केडर आहे यांना आहे ना शासनाने कायमस्वरूपी स्थान द्यावं आणि उमेद अभियानाला एक स्वतंत्र विभाग स्थापन करून देण्यात यावा. आज आम्ही तहसीलपासून त्या पंचायत समितीपर्यंत एक मोर्चा काढण्यात येत असून आमच्या शासनाने एवढ्या मागण्या मंजूर करावा. आम्ही त्याच्याकरता आमदार, खासदार, सरपंच, ग्रामसेवक एवढे सगळ्यांना निवेदन देण्यात दिलेले आहे.
माझं नाव सीमा दौलत पवार.
बरं, तुम्ही अ, येवला पंचायत समितीमध्ये कशासाठी आलात?
अ, मी
इथं एक आंदोलन घेऊन आलात, कुठल्या संदर्भात येते?
अ, पंचायत समितीमध्ये आम्ही महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये अ, सर्व केडर, सी आर पी वगैरे आम्ही सर्व काम करतो. तर आमचं जे अ, मानधन आहे ते फारच कमी आहे. म्हणजे या महागाईच्या काळामध्ये आम्हाला जे सहा हजार मानधन मिळतं ते पण पुरेपूर मिळत नाही. पण पण त्याच्यामध्ये आमचं जे अ, उदरनिर्वाह असतो किंवा जे आपलं कुटुंबाला पाहिजे तेवढं त्याच्यात आमचं भागत नाही. म्हणून आमचं मानधन हे कमीत कमी शासनाने पंधरा हजार करावं अशी आमची मागणी आहे. आणि महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्र राज्यातून जवळजवळ चौऱ्याऐंशी लाख कुटुंब या अभियानात जोडले गेलेले आहे. आम्ही गोरगरीब महिलांसाठी काम करतो, खेड्यापाड्यात जाऊन काम करतो, अ, गरिबाच्या गरिबात जे महिला असतील त्यांच्यासाठी आम्ही काम करतो. पण आम्हाला त्यांच्यापर्यंत जायला जाण्यासाठी जो खर्च येतो तो फारच असल्यामुळे आम्ही आमचं मानधन वाढ व्हावा याची आमची आम्ही अशी अपेक्षा करतो. त्यानंतर जे कंत्राटी कर्मचारी आहे, जे आमचे वरिष्ठ आहे, त्यांना पण अ, कायमस्वरूपी सेवेत घ्यावे अशी पण आमची शासनाकडे मागणी आहे. त्याच्यानंतर आम्हाला आम्ही जे केडर आहे, आम्ही केडरला सुद्धा त्यांनी कायमस्वरूपी अ, घ्यावे अशी पण आमची मागणी आहे शासनाकडे. आणि अ, आणि आता आमचा अ, नऊ तारखेला जे बुल- बुलढाणा येथे अधिवेशन आहे सिंदखेड राजाला, तर तिथे आम्ही सर्व केडर अ, आणि सर्व आमचे कर्मचारी वगैरे सर्व तिथे जाणार आहोत.
मला एक सांगा, तुम्ही आत्ता बोललात की आम्ही गावागावामध्ये जाऊन कामं करतो. काय कामं करता तुम्ही गावात जाऊन?
ज्या शासकीय योजना असतील त्याचा लाभ महिलांना देणे, त्याची माहिती देणे, अ, त्याच्यानंतर ज्या आपण अ, इतर अ, इतर विभाग अ, पंचायत राजमधून ज्या इतर योजना असतील त्याची माहिती त्या महिलांना देणे. कारण बऱ्याच ठिकाणी खेड्यापाड्यांमध्ये महिलांपर्यंत माहिती जात नाही. आणि त्याच्यानंतर महिलांचं जे उदरनिर्वाह म्हणतो आपण, शाश्वत उपजीविका असेल किंवा अ, त्यांचा काही व्यवसाय वगैरे असेल तर त्याच्याबद्दल माहिती द्यायची आणि त्यांना तो व्यवसाय उभारणीसाठी अ, मदत करायची. शासन जे अ, देतो आपल्याला तो न- त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आणि महिला सक्षमीकरणावर आम्ही काम करतो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही बचत गटाचं काम करता का?
हो हो.